तरी आत्ता ह्या वेळेस आम्ही आता मुंबईला गेल्यानंतर मुंबईला जाऊन दिल्लीला जर म्हटलं तरी आम्ही त्या म, जरांगे पाटलासाठी आम्ही जायला तयार आहे. ह्या वेळेस आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येऊच शकत नाही, आरक्षणच घेऊन येणार.
काय होतंय, ज्या- ज्यांचं नेतृत्व स्वीकारलं त्या गलांडवाडीतील तरुण आहेत का तुम्हाला जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये एवढा विश्वास वाटला?
जरांगे पाटील म्हणजे एक प्रामाणिक अ, नेतृत्व आहे समाजाला लागलेलं हं? आणि ते जे त्यांनी जे आता हे संघर्ष उभा केला आहे किंवा लढा उभा केला आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी आमच्या गलांडवाडी गावातील शेकडो युवक आज अ, मुंबईला चाललो आम्ही भर पावसात. आणि आता आम्ही माघारच घेणार नाही. जरांगे पाटील सांगतील तेच अ, धोरण आणि जरांगे पाटील सांगतील तेच धोरण, ह्या पद्धतीने आम्ही अ, चाललोय आता.
लढा लढणार.
हां.
जरांगे पाटलांच्यावरती एवढा विश्वास टाकणारे महाराष्ट्रामध्ये अनेक तरुण आहेत. त्याच्यामध्ये अ, शे- शेतकरी आहेत, नोकरदार आहेत, शेतमजूर आहेत. जरांगे पाटलांच्या या आंदोलनामध्ये आता सहभागी होण्यासाठी तुमचे नेमकं नियोजन काय आहे आज?
आम्ही आज या ठिकाणी संध्याकाळचे साडे अकरा वाजलेत, एवढा मोठा पाऊस चालू आहे, परंतु आमच्यासाठी एक असा एक आमचा एक नेता मिळालेला आहे की आजपर्यंत बरेच नेते उभे राहिले, परंतु त्यांनी अ, एक अ, प्रत्येक वेळेस कुणाला नाही कुणाला अ, कुणाच्या तर भूलथापाला बळी पडून आणि मॅनेज होऊन त्यांनी माघार घेतली. परंतु जरांगे पाटलासारखा एक असा नेता मिळाला आहे मराठ्यांना की त्यांनी अख्खा महाराष्ट्रातला मराठा एक केलेला आहे. त्यासाठी या सहा कोटी अं, महाराष्ट्रातली जी मराठा जनता आहे त्यापैकी आज दीड कोटी जनता मुंबईमध्ये धाव जाऊन धडकणार आहे. आणि ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस आणि हे सरकार ज्यावेळेस आपल्याला ज्या आरक्षण जाहीर केले त्याच वेळेस आम्ही सर्वजण मुंबईहून मुंबई सोडणार आहोत असं आम्ही आव्हान केलेलं आहे. आणि त्यासाठी आम्ही आमच्या गलांडवाडी नंबर एक गावातून एक्कावन्न गाड्यांची फौज आज या मुंबईसाठी रवाना केलेली आहे. एवढंच सांगतो की फडणवीस सरकारला की आम्हाला तुम्ही अ, आरक्षण द्या, नाहीतर आम्ही तुमची पळताभुई अ, कमी करू, असं थोडी करू, एवढंच बोलतो.
थोडे कर
त्यांना सकाळी साधारणतः ट्रॅफिक जाम होते, संपूर्ण मुंबई जाम होते. काय तुम्हाला तिथे गेल्यानंतर जर समजा त्रासच होणार आहे, पाऊस आहे तिथं, चिखल आहे तिथं, तुमची व्यवस्था काय केली तुम्ही आता?
आता आम्ही अ, टेम्पोमध्ये बऱ्यापैकी ताडपत्रे घेतल्यात, तंबू टाकणार आम्ही तिथे गेल्यानंतर. परत आम्ही जेवणासाठी एक दहा दिवसाचं खाण्यापिण्याचं रेशन घेतलंय. आणि हे जरी पाऊस असला तरी पावसाची, उन्हाची, वाऱ्याची अ, तमा न बाळगता आम्ही आमचे भजनी मंडळ असेल, आमचे तरुण युवक असतील, आम्ही अ, सर्वजण मुंबईला कसल्याही परिस्थितीत जाणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणारच नाही.
खरं तर कोणताही कोणतीही साधन सामग्री आता तिथं मिळणार नाही हे गृहीत धरून ह्या म, मंडळींनी आतापर्यंत स्वतःची सगळी अं, जेवणाची खाण्याची सोय केली, टेम्पो भरून स्वतःचं धान्य घेतलंय.
बाळासाहेब बोला बोला पुढे.
आपल्याबरोबर सुद्धा आता एक अं, तरुण आहेत की त्यांचं ते अं, काय वाटतं तुम्हाला की ह्या अं, आंदोलनामध्ये?
जरांगे पाटलांनी आता हे शेवटचा आपला लढा आहे या उद्देशाने महाराष्ट्राला आव्हान केले की आता आपण हा शेवटचाच लढा अ, लढायचा आहे आणि आपलं जे मिशन आहे आरक्षण मिळवण्याचं ते त्यांचं ध्येय आता हे कर अ, पूर्ण होण्याकरिता महाराष्ट्रातले युवक मुंबईला धडकलेले आहेत. मागच्या वेळेस जे मुंबईमध्ये आंदोलन झालं त्याच्यापेक्षा दीड ते दोन पटीने संख्या वाढलेली आहे. आत्ताच मुंबई जाम झाली. आत्ता आपण गलांडवाडी येथून साडे अकरा वाजता शेकडोने युवक मुंबईकडे रवाना होत आहेत आणि ह्या सर्व युवकांची एकच इच्छा आहे की आपला जो जरांगे पाटील नेता जो आहे तो प्रामाणिक राहिल्यामुळून हे अ, आरक्षणाच्या आंदोलनाला इतका प्रतिसाद मिळतोय, याच्याकरिता आता हे शासनाला ह्याची काहीतरी दखल घ्यावंच लागेल आणि आरक्षण मिळाल्याशिवाय जरांगे पाटील मुंबईवरून हलणार नाहीत ही त्यांची भूमिका आणि त्यांच्या भूमिकेला महाराष्ट्र साथ देणार आहे. आम्हाला एवढंच वाटतं की हे शासनाला काहीतरी इथं गुडघे टेकावं लागतील आणि आरक्षणाच्या बाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा लागेल.
एक मराठा, एक मराठा,
तोपर्यंत माघारी येणार नाही.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
मधुकर गलांडे, न्यूज एटीन.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, एक मराठा, एक मराठा.
ओके
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? एक मराठा, एक मराठा.
ओके चला.
छत्रपती शिवाजी महाराज की.